नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे दादा, मी ना खूप दिवसातून ना, तुम्ही म्हणता ना सख्खे नाते परके नाते, नाते सांभाळायचे असतात, जायचं असतं, आपले माणसं आपले होते. तर तर खूप दिवसांनी मी एक नातं माझं सक कधी तर गेले नाही त्यांच्याकडं, पण गेले यावेळेस मी. कारण की सहा महिन्यापासून ते मला बोलत होते, ताई तू एकदा तरी घरी ये, तू किती तुला फोन करतो आम्ही, तू एकदा तरी येऊन जा. एक माझ्या पण मनाला वाटलं चल, मला तर असं कुठं जायला ना मला नाही आवडत कुठं जायला, आणि मी घर मुलं सोडून नाही जात कुठं, कधीच नाही कुठं. काम आणि आपलं आपण, घर आणि काम, कुठं जाणं नाही आणि कुठं येणं नाही. पहिल्यापासूनच माझा स्वभाव तसा आहे. तर मी नवऱ्याला विचारलं आणि गेले मी. गेले मी तर पाहुणचार केला त्यांनी, ये बस मग एकदम आपलेपणा आपलेपणाने बोलले ते माझ्यासोबत. पण शेवटला निघताना ते काय बोलले मला की तुझा नवरा काम करीत नाही का, तू एकटे काम करते, तू कसं हँडल करते आणि तुझ्या नवऱ्याला काहीच नाही वाटत, काम का नाही करत तुझा नवरा? मी त्यांना सांगितलं त्यांची तब्येत ठीक नसते. तर मला म्हणते तब्येत ठीक नसली तर काय बायका पोरं सांभाळायचे सोडून द्यायचे का? अरे असं कसं बोलता तुम्ही? हां, त्यांना बरं नाही आहे, हां, आणि बायका पोरं सांभाळायचे सोडून द्यायचे असं काही नाही की बायकोने काम नाही करायचं नवऱ्यानेच काम करायचं, असं काही लिहिलं नाही आहे की बायकोने कामच नाही करायचं म्हणून. आणि शिवाय कसं माझा नवरा आहे तो माझा अधिकार आहे बोलण्याचा, बाकी इतरांनी कोणी बोलू नये. माझ्याच नात्याबद्दल सांगते, इतरांनी माझा नवरा काम करतो की नाही करतो, का नाही काम करत, हे प्रश्न मला कधी कोणी विचारू नये आणि ह्याच्यावरती कधी कोणी विषय पण घेऊ नये. मला आवडतं, माझ्या मुलांना आवडतं, बाकी इतरांनी कोणी बोलू नये. आणि राहिला माझा घर चालवण्याचा प्रश्न, तो उपाशी बसत नसतो कोणी. घर चालतं कसं ना कसं, श्रीमंत पण खातो आणि गरीब पण खातो, असं काही नाही की एकदम जास्त पैसाच पाहिजे आपल्यापाशी, की आपण अमीरच पाहिजे, तर हे स्वप्न तुम्ही जास्त कधी बघत नाही.
मी एकच स्वप्न बघते की मुलं, नवरा सगळे सुखी राहू दे आणि टायमाच्या टायमाला त्यांना तीन टायमाचं जेवण भेटू दे, बस. ह्याच्या पलीकडे मी कोणची अपेक्षा करीत नाही. आणि माझ्या नवऱ्याला तर मी अजून कधी दुखवतच नाही. तुम्हाला माहिती किती वर्ष झालं माझे मालक घरात आहेत? दहा ते बारा वर्ष झालं. पण अजून आम्ही दोघं मायलेकरांनी शब्दाने दुखवलं नाही. कधीच बोलले नाही मी त्यांना अजून. माझा मोठा मुलगा पण नाही आणि बारका मुलगा पण नाही. आणि मला माझ्या नवऱ्यावर कोणी आवाज चढून बोल बोललेलं मला बिलकुल आवडत नाही. तो माझा नवरा आहे, साथीदार आहे माझा तो. कसा का असाना, घरात काम करू या नाही करू, पण साथीदार आहे माझा तो. तुम्हाला माहिती, चौदा वर्षाचे होते मी, चौदा वर्षाचे चौदा वर्षाचे होते तेव्हा त्यांनी मला लगीन करून इथं मुंबईला आणलं होतं. मग चौदा वर्षाचे म्हणल्यावर त्यांनी मला एक <clears throat> मुलीचं प्रेम दिलं, बायकोचं प्रेम दिलं, सगळ्याचं प्रेम दिलं त्यांनी मला. असं नाही की ते काम करत नव्हते, असं काय नाही, करत होते. आणि माझ्या नवऱ्यापासून मला कधीच कोणचाच कसलाच त्रास झाला नाही. कधी दुसऱ्यांसारखे दारू पिऊन आलेत की मला कधी वाईट बोलले तर, उलटं बोलले तर, उलटं पण बोलत नाही, एवढं सज्जन आहेत ते. हां, आणि अशा माणसाबद्दल जर कोणी काही वाईट बोललं तर माझी तळाची आग मस्तकाला जाते. एकदाच माझा मुलगा माझ्या नवऱ्याला उलटा बोलला होता, एकदाच. झाले दोन वर्ष. हां, त्याला महिनाभर बोलत नव्हते त्या संगत. माझ्या नवऱ्याला कोणी उलटं बोललेलं, कामाबद्दल तर तुम्ही कोणी बोलूच नाही. तुम्ही भले म्हणा लाड केला, तसं तर तसं, पण ते माझं घर आहे, माझा परिवार आहे, कसा सांभाळायचं मला ते मला बरोबर माहिती आहे. मी का बारीक नाही आहे का मला समज नाही त्या गोष्टीची? तर तुम्ही मला सांगता घरी बोलवायचं आणि अपमान करायचा कोणाचा. मस्त काम आहे तुमचं, आहे ना? कोणाला घरी बोलायचं आणि अपमान करायचं, छान काम आहे. तुम्हालाच जमत जाणं ते. एखाद्याला घरी बोलवून त्याला लाज वाटण्यासारखं बोलायचं. तर मी तिथं काय नाही म्हणते तुम्हाला, तुमच्या घरात होते ना, काय नाही म्हणते. पण कर परत कधी माझ्या नवऱ्याबद्दल कधीच बोलू नाही तुम्ही, विषय पण घेऊ नये. देव माणूस आहे माझा नवरा. पैसे नाही कमवत, घरी असले म्हणून काय फरक पडतो? मी करते ना, बायको नवरा, काय फरक पडतो त्यात? त्यांनी केलं आणि मी काम केलं तर काय फरक पडतो? घर चालतंय ना, टायमाला खातोत ना.
बस तेवढंच बस आपल्यासाठी. पण मग कधीच परत असं बोलू नका त्यांच्याबद्दल. लय सज्जन माणूस आहे, देवासारखा माणूस आहे. आम्ही तिघं पण ना माय लेकरं एकदम तळहातातल्या फोडावानी झेलतो त्यांना. कधीच आणि काहीच दुःख लागू देत नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही नाही बोललेलेच बरं.